राज्यामध्ये 1 कोटी 66 लाख कार्डधारकांची ई-केवायसी अद्याप झाली नाहीये आणि ज्यांची केवायसी झाली नाही त्यांचं धान्य आता बंद होण्याची शक्यता आहे. अंतिम मुदतीनंतर 75.76% प्रमाण दिसतंय. केवायसी करण्यात ठाणे शहर पहिल्या स्थानी आहे. केवायसी करण्यात कोल्हापूर दुसऱ्या स्थानी. तर कारणांचा शोध घेणार, त्यानंतर धान्यासंदर्भात निर्णय घेतला जाणार अशी माहिती सध्या समोर येते आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. पुढारीचे मुख्य वार्ताहर अनिल देशमुख आपल्यासोबत आहेत. अनिलजी, आपण बघू शकतोय महत्त्वाची अपडेट ही म्हणावी लागेल. आतापर्यंत खरं तर 1 कोटी 66 लाख कार्डधारकांची ई-केवायसी झाल्या नसल्याचं बघायला मिळत आहे. त्यांना कसा नेमका याचा फटका बसू शकतो?
हे खरं आहे की 1 कोटी 66 लाख लोकांच्या राज्यामध्ये ई-केवायसी झालेल्या नाही आहेत आणि राज्य सरकारनं याच्यापूर्वी 3 ते 4 वेळा ही ई-केवायसी करण्याचा प्रयत्न केला. याचं कारणच असं आहे की अनेक ठिकाणी रेशनवरील धान्याचा काळाबाजार होतो अशी राज्य शासनाला शंका आहे. त्याचबरोबर अनेक ठिकाणी जे कार्डधारक नाही आहेत किंवा जे मयत आहेत, स्थलांतरित झालेले आहेत, अशाही लोकांचं धान्य उचललं गेलं जात आहे. आणि एकीकडे राज्य शासन मोफत धान्य देत असताना दुसरीकडे ह्या धान्याचा गैरव्यवहार होतोय, हा कुठेतरी थांबला पाहिजे आणि याच्यासाठीच राज्य शासनाने ही आता एक मोहीम राबवलेली आहे. आणि याच्या आधारे ज्यांची ई-केवायसी आता झालेली नाही तर ती नेमकी कोणत्या कारणाने झालेली नाही याचा सर्व जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना एक अहवाल देण्यासाठी सांगितलेला आहे. त्याच्या अंतर्गत ते त्या जे ration card धारक आहेत तर ते मयत आहेत की स्थलांतरित आहेत का त्यांना अन्य कोणती अडचण आहे, ह्या सगळ्यांचा ते अहवाल देतील आणि त्यानंतर जो मयत ration card असतील, जे स्थलांतरित कार्डधारक असतील त्यांची प्राधान्यानं नावं त्या कार्डामधून कमी केली जातील आणि त्यांच्या नावे जे मिळणारं धान्य होतं ते बंद केलं जाईल. आणि आता राज्यामध्ये सुमारे 4 कोटी लोक धान्याच्या प्रतीक्षेत आहेत. ते दरवेळी धान्य द्या म्हणून मागणी करतायत, तर त्या इष्टांकांच्यामुळे त्यांना धान्य देता येत नाही, तर त्यांना कुठेतरी याचा पुन्हा लाभ देता येणार आहे.
नक्कीच अनिलजी, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.